हे सगळी दुकानं जुनी आहेत, ही सगळी जुनी बाजारपेठ आहे Dapoli ची.
Dapoli तला जो पहिला हा ब्रिज आहे ना, तो ब्रिटिशकालीन होता, नवीन बनवला.
ब्रिटिशकालीन, आता नवीन बनवलं आहे.
आणि इथे बाजार, इथे लय
हा बघा, पंचमुखी मारुती मंदिर, बाजारपेठ Dapoli.
हा बघ, हे याच्यात काय टाकला.
हे पालेभाजी इकडे मच्छी मार्केट आतमध्ये मच्छी, इथली मच्छीवाले तिकडे गेले ते सगळ्या, बघितलेस? हे बघा, बोयटा रे बोयटा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता चाललोय Dapoli ला. पावसाळ्यात Dapoli चा मार्केट कसं आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मी आता माझ्या गावावरून केळशीत आलो, केळशीतून नंतर पाडले, पाडलेतून आता पुढे चाललोय. तर पुढे असं अंजारले वगैरे असे आपल्या गावाला लागतील आसूद वगैरे, आणि नंतर मग निखिल पण गावी आला, तो भेटला तर भेटेल, येताना किंवा जाताना बघूया कसं काय. पण तुम्हाला आज दाखवायचं आहे मला व्हिडिओमध्ये मार्केट कसं आहे पावसाळ्यात. हे मार्केट एरवी 12 महिने तसं असतं, पण पावसाळ्यात पण काय काय आहे तिकडे हे बघायची एक वेगळी मजा असते. बऱ्याच जणांना आवडतं मार्केट बघायला. तर मी पण चाललो तिकडे, काही माझं काम आहे ते पण करून नंतर मग म्हटलं मार्केट पण बघूया. तर पाठीमागचा हा रोड किती मस्त वाटतं बघा ना, पावसाळ्यात एकदम मस्त. आणि माझ्यासोबत आहे इकडे हित्या.
नमस्कार.
नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर भेटलाय तो, आलेला गावी.
नक्कीच नक्कीच गावाला आल्यावर मी पण गावी आलेलो.
हा योगायोग, हा निखिल पण आलाय, निखिल भेटेल आम्हाला.
नेमकं नेमकं योगा योग निखिल पण आलाय. हा.
तर हा असा परिसर किती मस्त वाटतं. आणि इकडे आता रानकेळी पण मस्त, आता पानं त्याची खूप आली. त्याने हा रस्त्याने प्रवास करताना आहे ना जो अनुभव भेटतो ना तो अवर्णनीय आहे. तुम्हाला काय सांगू, शब्दात वर्णन करू शकत नाही आणि हा कॅमेरा पण जस्टिस करू शकत नाही की तुम्हाला हा सगळा निसर्ग, इकडचा परिसर पूर्ण आहे तसा, म्हणजे तुम्हाला तो फील येतो की नाही माहीत नाही. पण इथे येऊन तुम्ही बघा ना तर स्वर्ग आहे स्वर्ग. खूप आनंद होतो इथे. आता इथून आपण जाऊया Dapoli मध्ये आणि तिकडे बघून घ्या कशा प्रकारचा आहे सुवर्णदुर्ग. इकडे बघताय ना त्या साईडला हर्णैचा किल्ला, खूप छान वाटतंय. आणि आता पाऊस थोडा उसरलेला आहे, पाऊस येतो येऊन जाऊन आहे, पण पाठीमागे लाटा बघताय किती मस्त येत आहेत, पांढऱ्या शुभ्र. आणि आता ओटी लागले, सॉरी भरती लागली, ओटी होती, आता भरती लागलेली आहे. सो चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, आपण जाऊया Dapoli ला. बघा पूर्ण खाली अरबी समुद्र आहे. आता अंजारले लागणार आहे आणि अंजारले पण खूप सुंदर गाव आहे, निसर्गरम्य. बरेच पर्यटक एरवी असा सुट्टीमध्ये येतात ना उन्हाळ्यात वगैरे, किंवा मुलांना सुट्ट्या पडतात तेव्हा. पण पावसाळ्यातला पण जो निसर्ग गावाकडचा कोकणातला अनुभवायचा असतो ना, त्याचा फीलच वेगळा असतो एकदम. रस्तो रस्ती पावला पावली असं वाटतं थांबावं आणि इथे शूट करत राहावं. हा आहे इकडे अंजारलेचा लाईट हाऊस, आपल्याला रस्त्याला जाताना लागतो. आणि हा इथे एक स्पॉट आहे असा जिथे बरेच जण म्हणजे मस्त फोटोशूट करतात. समोरचा मस्त अथांग असा अरबी समुद्र न्याहाळतात. ही टेकडी आहे आणि इथून हा दिसणारा व्ह्यू बघा, एकदम भारी मस्त, एकदम मनाला शांत करून टाकणार आहे. फील घ्या तुम्ही.
टेकडीवरती किती भारी वाटेल एकदम. बाजारात नसतात लोक, सकाळचे येतात, बाजार करतात आणि निघतात.
लावणही हे ते काम आहेत.
हा, काही ठिकाणी लावणी लेट होते ना.
हा, आमच्याकडे आता चालू आहे लावणी.
आलेलो आहे निखिलच्या घरी बऱ्याच दिवसानंतर. इकडच्या फिलिंग्स वेगळेच आहेत, वाईब्स, गावाकडची फिलिंग. आम्ही जाणार होतो मार्केटमध्ये, त्याला विचारलं भाऊ आहेस काय घरी, तो बोलतो आहे. मग तो भेटला. हा बघा, डायरेक्ट अमरनाथ यात्रेवरून इथे
अचानक गावाला
डायरेक्ट बर्फ घेऊन द्यायला.
बर्फ घेऊन, बर्फ डब्यात आणलास ना, कुठे आहे?
बर्फ घेऊन आला, फ्रीज मध्ये ठेवला आहे तो, आता बर्फ परत झाला की देणार.
<laughs> ओके, तर दहीहंडीला आपण यायचं आहे ना इकडं.
काय दहीहंडीला येणार आहेत ना माझ्या घरी का जन्माष्टमी असते.
हो, इकडे दहीहंडी असते वरती.
हा इथं असतं ते.
तर येऊया, बघूया कसं काय ते. ह्या टायमाला मी गावी आहे का कुठे आहे ते समजेल.
इथे बाबा बरा घातला
हा, मग अरे योगायोग सगळ्या तिघांचं पण
इथे भाऊ पण गावाला आला योगायोग.
आणि तिघं पण योगायोगाने भेटलो आज.
योगायोग. मग मी पण घराचं काम करायला आलेलो
हा,
हा.
अचानक.
निखिल पण आलेला आजीला भेटायला, आणि मी काय येऊन जाऊनच असतो, अर्धा मुंबईला आणि अर्धा इकडे गावाला.
हा.
त्या गाठी बिटी गावाला ही आठवण आहे ही ना, म्हणजे ऍक्च्युली आठवण आहे, पहिल्यांदा भेटलेलो
आता आम्ही पुला आता तेच
पुलावर
पुलावर.
बोललो, पुलावरती ते आम्ही भेटलेलो.
तेच बोललो. हां,
आपली सुरुवात तिघांची तेव्हाच होती.
बरोबर.
आता कुठं कुठं इथं कुठं कुठं फिरायचं, ती माझ्या वाईबच वेगळी.
जखनीच्या डबावर गेलो, कुठं कुठं गेलो.
जाम मजा केली ती.
असे पुन्हा पाठी फ्लॅशबॅक होतात ना, परत पाठी जाऊन बघितलं की अशा जुने दिवस आठवतात, तेव्हा लय म्हणजे वेगळंच वाटतं, फिलिंगच झाले तर.
कामच तेव्हा काही लॉकडाऊन मध्ये कामच नव्हतं.
लॉकडाऊनमध्ये असंच होतं.
बरं.
ऍक्च्युली मी थांबणार होतो अजून, म्हणजे पण मी निघणार आहे परवा, कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे. आणि खास करून आजीला भेटलो आहे.
हा,
आजी गावीच असते, तर ती आमच्याकडे आलेली कधी मागे ना, तू आणलेलीस तेव्हा.
त्या आजीचा माहेरच आहे केळशी म्हणून.
हां, नाही नाही, पनवेलला पण आलेली नाही एकदा, घरी आलेला घेऊन.
हा हा हा, आजीला घरी आलेलो.
हां, चला तर आता भेट होणार आहे आमच्याकडे, चहा वगैरे घेऊन नंतर आम्ही दापोलीत जाऊ. नमस्कार आई, बरे आहेत ना?
बरी आहे.
इकडे बघा आईना पण भेटलो आणि निखिल आमच्यासोबत येतोय दापोलीला. आम्ही जाणार आहोत आता तिकडे, जरा बघूया, फिरूया जरा तिकडे पावसातनं, जरा पावसा पाण्यातनं. पण आईने आम्हाला चहा बनवून दिला, मस्त वाटलं.
मला
दुधाची चाय.
तर आई भेटत असतात गावी आलो की. मागे पनवेलला पण आलेल्या.
पनवेलला आले, आता येईल परत गणपती झाल्यावर.
हो हो, चला. आणि गावी निखिलचे काका काकी आणि त्यांची मुलं आणि ह्या आई असतात.
काकी. हा.
तर चला भेटू लवकरच. या पनवेल आलात तर घरी हो या जरूर.
हा, येऊ येऊ.
चला, आसूद गावातनं निघताना निसर्गरम्य सुंदर असा आसूद गाव खूप मोठा आहे, खूप वाड्या आहेत. किती रे, 12 की 14 वाड्या आहेत ना?
12 वाड्या आहेत, 36 वाड्या आहेत बघ.
12 वाड्या आहेत.
नाही, 32 वाड्या आहेत.
मग 32 वाड्यांचं गाव. असा एक मस्त व्हिडिओ होईल.
हा हा
हा इकडे रस्ता खूप मस्त आहे इकडचा आणि पूर्ण हिरवळ आहे पूर्ण रस्त्याला. इकडे बघा छोटे छोटे असे झरे पण लागलेत, म्हणजे उपली उपली. केशवराज पण आसूदमध्ये येतो ना.
हा, तो इथं खाल्ला.
आसूद इकडे लेफ्ट साईडला केशवराज आहे, तिकडे जायचं आहे आम्हाला.
दापकेवाडी.
बघूया उद्या परवा जाऊ. सापटेवाडी आहे तिकडे, दाबके, कनसेवाडी पण आहे ना, कानसेवाडी.
दापके. हा, कांचेवाडी आमच्यावर.
गाड्यांचे पाठोपाठ नुसती रांग लागले. वळणा वळणाचे रस्ते आहेत ना. Dapoli जातानाचा फील वेगळाच असतो एकदम. दर टायमाला Dapoli पोचताना ह्या रस्त्याचा आम्ही आनंद घेत असतो. आणि पावसाळ्यातले हे फील आहेत. तुम्ही पर्यटक म्हणून कधी आला असाल इकडे तर रस्ता खूपच सुंदर आहे. Dapoli तला फील घ्या तुम्ही, पावसाळ्यातली Dapoli. तर आपण पोचतो आता, पोचलो म्हणजे इकडे खऱ्या अर्थाने आपण Dapoli शहरामध्ये एंट्री केली. लेफ्ट साईडने गेलो तरी पण मार्केटमध्ये जाता येतं पुलावर, आणि राईटने आपण जाणार आहोत स्टँडच्या परिसरात.
रस्ते बघ काय खराब झाले.
तिकडे काहीतरी जरा शॉपिंग पण करणार आहोत. आणि वरती बोर्ड लावला बघा, दाभोळ 28 किलोमीटर, गुहागर 42, महाड 60, पुणे 191, 231 मुंबई ना.
हा, चला जाऊ.
मुंबईला जायचं का? जाऊया चला.
गणपतीत बघ कसली गडबड आहे.
अरे गणपती बाप रे, खचाखच.
गणपती नाही बाबा.
ते Dapoli पाव त्याला.
नाही नाही, काही सभा होती ना इकडे तेव्हा आलेलो मी.
ये बघ.
हा.
आझाद मैदान फेमस आहे आपला.
Dapoli नगरपंचायत इकडे हे पूर्ण मार्केटच आहे इकडे सगळं आजूबाजूला. हा पूल आहे इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज. येताना जाऊया इथे.
हा, इथे आझाद मैदान आहे आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मस्त दिमाखात. इथून आपल्याला दाभोळला जायला रस्ता आहे.
आणि शाळा सुटल्यात मुलांच्या, संध्याकाळची वर्दळ. Dapoli आलोय कधी मार्केटला, पण दिवसाचं आलोय, म्हणजे सकाळी येऊन दुपारपर्यंत निघायचं असा काम असायचा. पण यावेळेस संध्याकाळ झालंय, सांजावलंय बऱ्यापैकी. हे सुपई पण आलेच विकायला, कारण आता काय व्यवसाय आहेत ना. पहिला स्टँडमध्ये जाऊया, लाल परिसर दर्शन घेऊया.
चाय पिऊ.
Dapoli मध्ये आलो की जरा इकडचा फील घ्यायला पाहिजे ना. हे बघा, इकडे सगळे ह्या पुण्यावरून घाटावरून येतात गाड्या, मस्तपैकी भाजी वगैरे फ्रेश असते. हे गोदाम आहेत जुने. आणि हा आपला मंडणगड जायला रस्ता इकडे लेफ्ट साईडला.
मी पण माझ्या
समोर गेलो की खेड. आणि हा गजबजलेला परिसर असतो तसा 12ही महिने. स्टँडचा परिसर, स्टँडमध्ये जाऊया. स्टँडमध्ये गाडी लागली कुठली तरी, लोकल गाडी आहे कुठली तरी.
कुठे लावायची?
हे दत्तगुरु महाराजांचं मंदिर आहे ना, एक जुनी आठवण आहे. पाठीमागे बघताय आपला Dapoli चा हा फेमस असा आपला ST stand, जिकडे सगळेजण ये जा करत असतात आणि आम्ही पण येत असतो. आता आम्हाला समजा Dapoli इथून Dapoli वर रत्नागिरी असेल ना तर हाच इथून पर्याय आहे, नाहीतर मग मंडणगड. मंडणगड आणि Dapoli आम्हाला सेम अंतरच वाटतं, फक्त एवढंच की हे थोडा वाया वाया लागतं, मंडणगड एक मार्गे पडतं. तर आमच्याकडे ब्रिज झाला तर आणखीन जवळ पडेल साक्रीचा. तर हा पूर्ण स्टँडचा फील घ्या. इकडे दत्तगुरु महाराजांचं मंदिर आहे, आपण दर्शन बाहेरून घेऊ असं निघणार आहोत. इकडे उसाचा रसवाले सध्या बंद आहेत, घुंगरू बंद आहे, पण मला वाटतं उसाची गाडी चालू आहे. Dapoli भोळवली गाडी गेली. अशा लोकल गावागावाच्या गाड्या सुटतात, गाव तिथे ST. तर बाजाराला गर्दी आहे, तसे संध्याकाळचे लोक येतात शॉपिंग करायला. सगळ्यात पहिले इकडे पानवाले. आणि शाळा सुटले, मुलांचे कॉलेज सुटलेत, चहा प्यायला जायला सगळ्यात पहिला. हे रिक्षा स्टँड आहे, इथून आपल्याला जवळपासचे काही गावं आहेत ना, त्या गावात जायला रिक्षा मिळते, लांब पण जातात तसे. आणि हा पूर्ण स्टँडचा परिसर, सगळी मुलं शाळेची सुटलेले. आपण मार्केट पण आलो आतमध्ये, ज्या काही रोड गेलेत ना आतमध्ये इकडे, ते सगळे मार्केट आहे पूर्ण. आणि आजूबाजूच्या गावातनं लोक इकडे येतात शॉपिंगसाठी. आणि हा असा रस्ता तो खेडला. आणि इकडे खूप सारे दुकान आहेत, जिथे खाऊची दुकान आहेत, चहा नाश्ता पाणी, गरमागरम मंचुरियन मुंबईत खात असतो, जरा इकडे खाऊया, इकडची टेस्ट घेऊया. लाल लाल चटणी एकदम. पाऊस बरा थांबलाय. गरम गरम Dapoli चे हे मंचुरियन खायला या. उचलाय की गरम गरम चहा पिवा. मंचुरियन झाले दादा.
हरमन चायवाला.
Dapoli Dapoli आल्यावर ही चाय फिक्स आहे आमची.
आणि पाठीमागे असा अनाउन्समेंट आवाज येतो. आज जरा निवांत आहोत, गाडी आणली ना, तर ह्या टायमाला कधी आम्ही आलो ना Dapoli तर गाडी कुठली लागेल इकडे जास्त लक्ष असतं. मच्छी मार्केटला जाऊया, बघूया काय मच्छी वगैरे आहे काय. का मच्छी सध्या येत नाही, पण काय खाडीची असते, असली तर असली, बघूया.
मच्छी आहे बघ आले.
बघायची आहे.
हा इकडेच बघूया जरा. तिकडचा मच्छी बाजार इकडे बसलाय का आता?
नाही, तिकडे पण असतं, इकडे पण असतं.
इकडे पण आहे ना.
सध्या मच्छी आहे रे Dapoli, असं वाटतं नाही आहे. कोलबी बघ कसली आहे बघ, कोलबी बघ कसली आहे बघ.
त्या शेवणा आहेत बारीक बारीक.
वाटे कसे ते? 100 100 वाटा आहे कशी? 100 रुपये लावून. मस्त आहे रे वाटा, एक नंबर आहे.
घ्या जा.
पुढचा मेन मार्केट आहे. इकडे बसत नाही पाहिजे कधी, पण आज बसलेत. मार्केटमध्ये मच्छी जास्त आहे वाटतं.
हा.
आता बघता तिकडे
हा बघा हा रस्ता तो मंडण आपल्या आमच्या गावाला पण त्याला शॉर्टकट आहे इथून, वेळवी मार्गे. हा पूर्ण मार्केट लागला. बटर, खारी बटर टोस्ट, सुका मच्छी.
मच्छी
हा पुरा मच्छी मार्केट. आतमध्ये मच्छी, हा इथली मच्छीवाले तिकडे गेले ते सगळ्या, बघितलेस?
हा.
हे बघा बोयटा रे बोयटा. ते बघ केवढी मोठी मोठी आहे बघ, कोलबी बघ केवढी मोठी मोठी आहे. तिकडच्या आतमधले सगळे तिकडे बसलेत बाहेर आता.
बोयटा बघ. आपल्याला काय घ्यायचं आहे बोयटा?
काय
बघूया बघूया पुढे पुढे बघूया काय अजून.
मच्छी घेतली आपण.
म्हाराई म्हाराई आल्यात,
ए 300ला 4 वाटे.
टोली आल्यात टोली.
व्हिडिओ पण बनव.
बाबाजी चला पुढं. ककऱ्या बिकऱ्या मस्त आल्या ते, मच्छी भारी आलंय.
गाडी पडल. हा
अरे आता बोयटा मस्त येतात.
हा हा.
हा ओके ओके. हा पूर्ण इकडे सगळ्या बाकीच्या वस्तू मिळतात. सुपा वगैरे आले दादा.
अगं बाय भिजलो.
अरे पाऊस कसला येतो बघ, मजबूत पाऊस येतोय.
पाऊस येणार आहे आता. हा.
इकडे पानं म्हणा, होलसेल मधले सगळे दुकान आहे. पाऊस बघ कसला धरलाय, बापरे.
आपलं
आम्ही आलोय पुलाजवळ. पूर्ण मार्केटचीच गल्ली आहे पूर्ण ही.
हा गणपती आहे, गणपती इथे चालायला जागा नसते.
भाजी मार्केट गणपतीत ना इथे गाडी आणू शकत नाही इकडे गणपतीच्या टायमाला,
चालत आहे. हा, चालायच जागा नाही. नाही.
मोठी गाडी तर आणूच नाही शकत.
अजिबात नाही आणू शकत. हा व्हिडिओ बघणाऱ्यापैकी तुमचं फेवरेट दुकान कुठे दिसतंय का बघा.
हा, माझं केस कापायचं
माझा आहे.
तुझा कुठला आहे?
दुकान आहे Dapoli त, कधी आले तर.
<laughs> तुझा कुठं आहे?
बायकोला ड्रेस घ्यायला पाहिजे.
<laughs> इकडे फोटोशॉप. आता पुलावर पोचतोय आपण.
पूल आता नवीन झालाय, पहिला तो
हा का, बघूया कसं झालंय तो.
हा मग
ब्रिटिश.
हे सगळी दुकानं जुनी आहेत, ही सगळी जुनी बाजारपेठ आहे Dapoli ची.
Dapoli तला जो पहिला हा ब्रिज आहे ना, तो ब्रिटिशकालीन होता, नवीन बनवला.
हा ब्रिटिशकालीन, आता नवीन बनवलाय.
आणि इथे बाजार, इथे लय
हा
हा बघ
बघा पंचमुखी मारुती मंदिर बाजारपेठ Dapoli.
हे घ्यायचं काय टाकला
हे पालेभाज्या इकडे, गवती चहा
टाकलाय ना.
टाकला नाही तो. हा इकडे हे आहे तो शेवग्याचा पाला.
हा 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 इकडे टाकलाय.
हा टाकला बघा इकडे आलाय.
अर्गी एवढी आहे बघ.
कसा हो, बारकीची भाजी पण आहे ना? बारकी कशी आहे? आता हा बनवायचा मोठा प्रश्न आहे. घरी सगळ्या बायका मुंबईला आल्यात.
आमच्या बायका नाही आहेत सोबत ना, कसा बनवायचा तो प्रश्न.
पाऊस काय धरलाय, पहिला साईडला उभा राहा कुठेतरी. इथे जर आतमध्ये हनुमान मंदिर इथे. आम्ही बसलोय पंचमुखी हनुमान मंदिराच्या परिसरात. तर आता इकडे कठडा वगैरे चांगला केलाय, खूप जुनं मंदिर आहे पुरातन. आणि इकडे आपण दर्शन घेऊया.
श्री मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा. इकडे बरेच भक्तवर्ग येतात. दर दिवशी पूजा अर्चा होते. खूप सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये एक प्रसन्नतेचं वातावरण. वरती बघा डेकोरेशन किती मस्त केलं आहे, खूप छान वाटतंय. Dapoli त तुम्ही कधी आलात ना, मार्केट पूर्ण फिरल्यानंतर इकडे जरूर या आणि दर्शन घ्या. हनुमंताचं दर्शन घेतलं आम्ही, खूप प्रसन्न वाटतंय. आणि आता बाहेर पडूया. संध्याकाळचे बरेच जण इकडे येतात दर्शन घ्यायला. आणि हा पाऊस बघा किती आला, पूर्ण भरदाय पाऊस, म्हणजे काळा कुट्ट परिसर झाला आहे. पूर्ण पाऊस पडतोय गावोगावी सगळीकडे. या साईडला बघा ना किती पाणी लागलंय, नारळ वाहून चाललंय तो बघ. इकडे किराणाचे पण दुकान आहेत काही जुनी जुनी. इकडे बघा ज्वेलर्स, हे खूप जुनं दुकान आहे.
वसंत उपना सेंटर.
हां, आपटे ज्वेलर्स. हे सगळे भाजीवाले, फ्रूटवाले. गणपतीच्या टायमाला इकडे खूप गर्दी असते. आम्ही आज फिरतोय पूर्ण, म्हणजे दिवसभर केळशीत होतो, नंतर मग Dapoli आसोदमध्ये आलो, नंतर मग इकडे आलो. इकडे पिठाची गिरणी आहे जुनी, जुन्या आठवणी असतील बऱ्याच जणांच्या इकडे. इथे सगळं खावं मिळतं. इथे आलेलो मागच्या टायमाला मी. कपड्यांसाठी पण दापोली मार्केट फेमस आहे. केळशीतनं बरेच मित्रमंडळी, मी सुद्धा कधी आलेलो आहे इकडे. इकडे बघा हे ढोलकी तबल्याचे व्यापारी. सध्या कामकाज जोरात ना? वा, आता ढोलक्या चढवायच्या, बनवायच्या सगळी कामं आहेत. गणपतीच्या टायमाला तुम्ही आलात तिकडे जरूर या. मानाचा गणपती इकडे असतो. आणि हा चौक आहे, लोकमान्य टिळक चौक, बाजारपेठ Dapoli. ते बोर्ड लिहिलं आहे बघा. आणि हा परिसर आहे, खूप जुनी जुनी आहे. तिकडे स्वयंभू मरियाईचं देवस्थान आहे. आपण निवांत जरी फिरलो ना तरी दापोली मार्केट फिरायला काही तासामध्ये होणार नाही, दिवस लागेल. एवढा खूप खूप मोठा मार्केट आहे फिरायला. खूप काही जुने दुकानं आहेत, तुम्हाला अंदाज पण येईल काही दुकानाच्या दरवाजावरून वगैरे असं. आणि आपण आता ह्या इथून पण जाऊ शकतो बाहेर रोडला, इकडून पण जाऊ शकतो. हां, हे बघा, हे असे काय त्याला बोलतात, दरवाजे असे असायचे. आता ते शटर येतात ना, लाकडी दरवाजे असे असायचे, लाकडी शटर. हां, झडपे, पडदे, लाकडी झडपे. चणे वाटाणे फुटाणे, तर नागपंचमीच्या नाग पण आलेत. चणे वाटाणे फेमस आहे तिकडे. तर पार्टीसाठी तुम्हाला ग्लास वगैरे, पत्रावळ्या मिळणार इकडे, पूजेचं साहित्य मिळणार. इकडे बघा छत्र्या, रेनकोट सगळं आहे. आणि यांच्याकडे आम्ही अवजारे घेतलेली मागच्या टायमाला. बरं आहेत ना? काय सध्या निवांत? पावसाळ्यातलं सीझन ऑफ असतं ना?
हो, शांत.
अष्टमी नंतर.
अष्टमीनंतर आता सरायच्या टायमाला सुरू होईल ना, गणपतीच्या टायमाला.
तेव्हा या.
हो, बाकी काय बरे आहेत ना? चला, सगळं इकडे हॉटेल आहे सन्मान. इथून शॉर्टकट एक रस्ता आहे पुढे जायला मार्केटमध्ये. इकडे छत्र्यांचे दुकान आहेत. आणि फिरतोय पूर्णच बाजार. इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणा, घरगुती वस्तू म्हणा, घर घ्यायला. <laughs> Thank you. बघतात व्हिडिओ आपले. हा पूर्ण स्टँड आहे. परत इथून पण रस्ता शॉर्टकट झाला. आपण इकडून जाऊया का?
हा, चल आता असं जाऊ.
हां, म्हणजे जे गावी राहतात ना त्यांना मुंबईला जायची गरज नाही. मुंबईत मिळणाऱ्या सगळ्या वस्तू इथे मिळतात. तर हे मोठं मार्केट आमच्या आजूबाजूच्या गावांसाठी, सगळ्यांसाठी. इकडे बघा, हे पण जुनं दुकान आहे.
ब्लॉग्स बघतो मी यूट्यूबवरती.
Thank you thank you thank you. कुठले? Dapoli च्या इकडेच?
हा, इकडे हर्णेतले.
ओके, मग इकडे दुकान आहे तुमचं?
नाही, मी थोडा कामासाठी आलेले.
कामासाठी आलं आहे. Okay okay,
माझे मम्मी बाबा पण तुमचे व्हिडिओज बघतात खूप.
thank you thank you.
शेतकऱ्यांचे अवजार वगैरे.
हां, शेतीचे सगळे अवजार इथे मिळतात आपल्याला स्वस्तामध्ये, रिजनेबल भावात. हा पण स्टँड आहे इकडे. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज चौक आहे इकडे आणि त्यांचं मंदिर पण आहे इकडे. आता तिकडे पारायण कीर्तन चालू आहेत. इकडे पूर्ण गळ वगैरे मिळतात, फिशिंगचे सगळे रॉड फिशिंगचे सगळं साहित्य मिळते इथे.
फिशिंगच ते. हा.
हे ते दुकान आहे, नाव बघा इकडे, लुरू मॅजिक, फॅन्सी फॅशनेबल. इकडे भाजी, सगळी भाजी मिळणार तुम्हाला. आणि Dapoli त भरपूर साऱ्या भाज्यांच्या गाड्या येतात सकाळच्या आणि घाटावर येतात जास्त करून ना.
नाशिक साईड.
पुन्हा पुन्हा सातारा.
हा.
परत आलो ह्या साईडला, आपण जॉईंट झालो. आणि आता इकडून जा की तिकडून जा? इथूनच जाऊया. चला, फायनली निघायची वेळ आलेली आहे. सामान घेतलेलं आहे, घ्यायचं होतं ते. दाखव बॅग, दाखव सामान. अगरबत्त्याच्या पुढे बिडे घेतले काय काय
अगरबत्ती पण आहे.
भेटले गिफ्ट मध्ये.
आणि हा बाकी सगळं घेतलेलं आहे. आता जाऊया इथून कुठे, केळशीत जाऊया की आसोदला जाऊया?
आसूद व्हाया आसूद केली.
अच्छा, वाया आसोद केळशी. वाजले संध्याकाळचे 6:36, म्हणजे आम्हाला आता तिकडे 7:45 वाजतील, काळोख होईल.
6:30, 7:30 7:45.
तर हा व्हिडिओ इकडे संपवतो. उद्याला कुठेतरी जाऊ, तर सगळं इंटरेस्टिंग काहीतरी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. हा जस्ट एक ट्रेलर होता, म्हणजे भेटलोय, तुम्हाला माहिती पडेल ना भेटलोय. उद्याला काहीतरी बघायला मिळेल. तर हा ओके, जखमीचं ढवण्याचं काहीतरी कुठेतरी जाऊ, पण एक दिवस मजा करणार आम्ही, कारण हे जाणार नंतर मुंबईला, आम्ही पण नंतर जाणार काही दिवसानंतर मुंबईला.
ते आठव, जुने दिवस परत आठवतील.
तुम्हाला Dapoli चा मार्केट कसा वाटला? थोडक्यात फिरलोय, जास्त काय कुठे शॉपिंग करायला नाही मिळाली, पण हा व्हिडिओ थोडक्यात जस्ट दाखवायचा म्हणून म्हटलं करूया. पावसाळ्यातले वेगळे फील असतात, वेगळे वाईब असतात, त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. बाकी काय असं खास वेगळे काय करायसाठी आम्ही आलो नव्हतो, म्हटलं जरा फिरूया जरा.
तर हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि तुमच्या काही आठवणी असतील या मार्केटच्या किंवा इकडे जवळपासच्या, तुम्ही लहानपणी इकडे आला असाल, तुमच्या काही आठवणी असतील त्या नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.